हाताचे कोपरे आतल्या बाजूला खेचलेले. दोनला कमरेतून, पाठीच्या कण्यातून, मानेतून सावकाश मागे वळा, मान ढिली सोडा, श्वसन चालू ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. श्वास घेत पाठीचा कणा, मस्तक सरळ. दोनला दोन्ही हात मांडीकडे, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे त्रिकोण आसन. दोन्ही पावलामध्ये तीन फुटाचं अंतर घ्या. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत. एक, दोनला उजवा हात उजव्या पावलाकडं. दोन, उजवं पाऊल किंचित वळवलेल्या स्थितीमध्ये, लक्ष वरच्या हाताकडं. श्वसन चालू असू द्या. एक, दोन, तीन, चार. श्वास घेत दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, पाऊल सरळ करा.